हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? टायमिंग संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेलं आहे आणि मी झालेले आहे तयार. वेगवेगळं आहे, लक्ष देऊ नका. साडी काढली होती एक घालायची म्हणून घातली तिसरी, तिचा प्रॉब्लेम होता, नंतर दाखवेन तुम्हाला. तर असो, आता ना हे सकाळी सगळं घासून क्लीन करून ठेवलेलं होतं. सागरचा गणपती आला तर आरतीचं ताट वगैरे तयार करून घेते आणि मग आपण गणपतीचं स्वागत वगैरे करूया. अजून मला नैवेद्य वगैरे, खीर, जे काय आपलं मोदक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बनवायच्या आहेत. मी सगळं ते संध्याकाळचा नैवेद्य म्हणून ठेवलं. तर हे जे आहे हे आवरून घेते. हे वरती न्यायची सगळी भांडी आहेत. आणि ना ती पितांबरी जी आहे ना, त्या पितांबरीचा सुद्धा फॉल्ट बघा. त्या पितांबरीमध्ये सुद्धा बहुतेक आहे ना मी जे वापरते तेच, म्हणजे परवा जे वापरलं ना, कारण सेम असं व्हायचं भांडं थोड्या वेळानंतर, म्हणजे कालांतरानं भांडं ना असं. तांब्याची भांडी खरंच ना काय उपयोगाची नाहीत. एक वेळ पितळी परवडली, ते बघू शकता तांब्या लक्क, याला ना क्लीन करा न करा पण हे कधी खराब होत नाही. पण यातला जर तांब्याचा असा येईल ना तर तो लगेच दिसतोय बघा. गेली आठ दिवस झालं आपण सगळीजण ह्या तयारीला लागलेलो होतो आणि शेवटी बाप्पाचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. म्हणजे खूप सारे आपण तयारी करत असतो करत असतो आणि इथून पुढे पण आठ दिवस खूप सारी तयारी असणार आहे. आपल्यात ना गौरी आणि गणपती एकाच दिवशी जातात, म्हणजे सगळं विसर्जन जे आहे ते एकाच दिवशी होतं. बऱ्याच जणांच्यात वेगळं असू शकतं, कोणाचे पाच दिवसाचे, दीड दिवसाचे, नऊ दिवसाचे असे वेगवेगळे असतात. पण आपलं ना गौरीबरोबर गणपती बाप्पाचं पण विसर्जन होतं. जेवढं काही लागलेलं साहित्य होतं ना ते सगळं मी आधी आणून ठेवल्यामुळे मला खूप सोपं गेलं. हा जो दिवा आहे ना खूप बेस्ट आहे, पण हा दिवा ना तुम्ही अखंड दिवा म्हणून वापरू शकत नाही. मी बघितला त्याचा अनुभव, डेलीसाठी चांगला आहे, जिथं वारा धूळ वगैरे लागू नये. फुलांचे रेट एवढे महागलेले आहेत ना, ती जी फुलं आहेत ना दिसतात समोर, ती पन्नास रुपयाला तेवढी फुलं आहेत. मी अजबच केलं, म्हणलं एरवी वीस रुपयाला मिळणारी फुलं आज पन्नास रुपयाला. टॉवेल टोपी वगैरे काढून ठेवलेले का कशासाठी पुढच्या वेबसाईटला मी सांगेनच तुम्हाला. पण हो, काही कमेंट आलेल्या होत्या त्याच्याबद्दल बोलेन की ताई माझ्याकडून सुपारी जी आहे ती पुजायची राहून गेली, मग आता पुजली तर चालेल का? तर नाही, तुम्ही एकदा गणपती बाप्पा बसवला असेल आणि प्राणप्रतिष्ठा करून जे काय असेल पूजा वगैरे झाली असेल तर तुम्हाला ते पुन्हा गणपती हलवता येत नाही. जोपर्यंत आरती होत नाही, पहिल्यांदा आपण स्थापना करत नाही तोपर्यंत तुम्ही हलवू शकता. पण एकदा का ते झालं की तुम्ही त्या गोष्टी नाही करू शकत, त्यामुळे ते शक्य नाही. पुढच्या वर्षी करा, काही हरकत नाही. शेरूचं मी सांगत होते, मला माहीत नाही ते शेरू वरती पळालेला होता, गेलेला होता, कारण मी सगळं क्लीन केलं आणि तो वाळूतनं पुन्हाही करणार आहे, कारण त्याला थोडा वेळ आंघोळ वगैरे घालायची आहे, कारण आज सणासुदीचे दिवस म्हणलं त्याला कशाला सोडा. मी आरतीचं ताट वगैरे सगळं छान पद्धतीने मी तयार केलेलं होतं.
बाहेर ते कोपरा धर बाहेर. शिस्तात.
नाही ना. जरासं सोड. गणपती घेतला तुम्ही? ते तांब्या पण मस्तक ठेवू नको, नंतर उचल.
वजाय करे मामा.
मग जवळ आहे, लांब आहे अगं ती, काय मोठा जवळ आहे.
हो तिथं एवढा लांब.
शाळा नाही का शाळेची तिथे?
हा.
राहिले मागाय तिकडे.
गो बाई.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हो.
कालच्या व्हिडिओमध्ये ना मी बोलून दाखवलेलं होतं बघा की वरती आम्ही बसवणार आहे. खूप साऱ्या जणींनी म्हणले की बेस्ट जागा आहे आणि शेरू बघा सगळ्याच्या पुढं आहे. तर मला असं एका ताईची कमेंट आली की अगं ताई असं नाही चालत, कधी पण खालच्या फ्लोअरवरतीच गणपती बाप्पा असावा, वरती नसावा, जमिनीशी असावा. याचं पण तुम्हाला उत्तर देईन. पण बघू शकता इथं ना मी सुपारी पुजलेली आहे. खूप कमेंट होत्या यावर्षी, व्हिडिओ बघून घ्या. मूठभर तांदूळ, त्याच्यावरती सुपारी. ही गेल्या वर्षी पुजलेली होती सुपारी, ही तशीच आहे. नाहीतर गणपती बाप्पा बरोबर विसर्जन करचाल नाही, ठेवा आणि जेव्हा होईल तेव्हा मग ते विसर्जन करू शकते. एकदम साधं सिंपल, काही जास्त नाही आहे. आपल्या मनातलं जे काय असेल ते तुम्ही घरासंदर्भात बोलू शकता, नमस्कार करू शकता. आणि आता याच्यावरती विसर्जन होईपर्यंत गणपती बाप्पा बसणार आहेत, बघू शकता. आता याच्यावरती आम्ही गणपती बाप्पांना स्थापन करत आहोत. तर ज्या ताईचं म्हणणं होतं की खाली जमिनीशी कधी पण गणपती बाप्पा असावे, तर त्यांच्यासाठी मी एक सांगेन की पुणा मुंबई किंवा आपल्या कोल्हापुरातच बघायला गेलं तर किती सारी लोकं फ्लॅटमध्ये राहतात, कोण वीस वीस तीस तीस माळ्यावर असतं, त्यांचा जमिनीशी तर कशाशीच संबंध येत नाही, तरी पण त्यांच्या घरी गणपती गौरी हे सगळे सण केलेच जातात. प्रत्येकजण जर म्हटलं मला जमिनीशीच हवं आहे तर तेवढं शक्य नाही. त्यामुळे ह्या कुठल्याच गोष्टी खरंच मनात कधीच आणू नका. आणि मुळात आहे ना भरपूर साऱ्या सेवा करताना किंवा पूजापाठ करताना काही करताना श्रद्धा आणि मनाला आणि कर्माला एवढ्यालाच आपण हे करा, बाकी कुठल्याही गोष्टीचं जास्त ताण घेऊ नका आणि कोणाला ते जास्त शक्य पण नाही आहे. प्रत्येकजण जर म्हटलं मला जमिनीशीच म्हणजे घरातल्या बसवायचं आहे तर मग फ्लॅट वगैरे याचा काय उपयोग, प्रत्येकाने मग जागा घेऊनच घर बांधली पाहिजे. असो, आता हे माझं मत होतं ते मी व्यक्त केलेलं आहे. आणि मला खाली बसवायला काहीच प्रॉब्लेम नव्हता, अगदी आरामात आपण बसवू शकलो असतो. पण मला जसं म्हणजे एक प्रशस्त पाहिजे होतं, जिथं मला कुठंही असं हे नको होतं की ॲडजस्टमेंट, त्या हिशोबाने. आणि शेवटी मी तुम्हाला काय म्हणत आले की काही गोष्टीच पाळा ज्याच्यामध्ये आपलं एक कर्म, आपले आचार विचार आणि जे काय असेल ना आपली मनातील श्रद्धा, याच्यापेक्षा काही मोठं नाही.
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम.
घंटा केवढा आळू असते.
तेच की.
तुला सरळ येते ना मग, तू सरळ ऐकत जा.
मला सगळंच येतंय बाबा. जीव आरती घे आणली मी.
आपलं ते हे करायचं असते, टाळ तुम्ही काढल्याचं केला काय?
आता आहे ना तिथे पेढा येतं, नैवेद्य दाखवून सागरला टॉवेल टोपी करा आणि मग तुम्ही हाला लगेच. सर सर बाळ. मला काही दिवसापूर्वी कमेंट आल्या तेव्हा मला माहीत झालं आणि मग मी पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओमध्ये विचारलेलं होतं. त्यावेळेला बऱ्याच ताईनं सांगितलं की अगं ताई, नवीन घर झाल्यानंतर गणपती बाप्पा हे तुम्हाला द्यावेच लागतात. आणि काही जणींनी म्हणले की सोनाली कसलं काही नसतं. पण पण सांगते, सागरला सुद्धा खूप साऱ्या जणांनी त्याच्या मित्रमंडळी जे कोणी असतील त्याच्या ओळखील त्यांनी सांगितलं की अजिबात तुम्ही स्वतःच्या घरात तुमचा आणून बसवू नका, तुम्हाला पाहुण्यांनीच द्यावा लागेल. मग आम्ही विचार केला चला माझ्या पण खूप साऱ्या ताईंनी सांगितलेलं आहे. सागर कसा म्हणला की हे बघ, एक जण सांगतो ठीक आहे, पण भरपूर सारे जण जर याच गोष्टी बोलत असतील तर आपल्या म्हणजे ह्याच्यातल्या ज्या काही रीती असतील, परंपरा असेल, काय प्रॉब्लेम आहे म्हटलं पाळायला, तू मला दे मी तुला देतो, जिथल्या तिथं होऊन जाते आणि जे काही नियम असतो तो नियम पण फॉलो होईल. मग त्या हिशोबाने सागरनं गणपती बाप्पा आपल्याला दिले आणि आपण सागरला दिलं. त्या हिशोबानं मग आपल्या घरात ते गणपती बाप्पा घेऊन आले म्हणून त्यांना टॉवेल टोपी ओटी आणि त्यांच्या घरी आपण गणपती बाप्पा घेऊन गेलो म्हणून त्यांनी टॉवेल टोपी, असं साधं सिंपल आमच्या आमच्या दोघांच्या हिशोबाने केलं. आणि खूप मनापासून ताईंना आभारी म्हणेन की तुम्ही मला ही गोष्ट आधीच की सांगितली होती त्यासाठी. असणार आहेत बघ ताटं त्यात.
चिरमुर काढले तर
आ
चिरमुर काढले.
मोबाईल ठेव.
ताट मोठे त्यामुळे ओळखू.
हा तुझी मोठी मोठी ताटं आहेत आणि हे बघ ही भांडी काढून ठेवली. ह्यात ना एक वाटी त्या भाभीची आहे पण ती कळी ना मला, तुला कळते का बघ, कारण ही असली डिझाईन माझ्यात नाही. तुला काय वाटतं का नाही एवढे बरं एवढी भांडी ठेवून चालल्या? हा थांब, त्यात काहीतरी घालून देते, रिकामं नको. सात वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. मी खीर आणि मोदक करायला जाणार आहे. मी आता साडी चेंज करणार, पटापट ड्रेस घालते कारण नको आहे मला बस.
तिथे एवढी जी भांडी होती ना ती कधी मी काय घालून गेलेलं तिकडं, तिने काय घालून दिलेलं इकडं, अशा पद्धतीची आहे ती सगळी काढली. कारण आता इथून पुढे आणि थोडीशी भांड्यांची देवाणघेवाण होणार, हे घाल ते घाल असं जाणारच आहेत. तर मी आता बनवत आहे खीर. पाव किलो तांदूळ होतं तर त्यातले निम्मेच गहू मी घेतलेले आहेत. म्हणजे आपण म्हणाय गेलं तर पाव किलोमध्ये दोन टाईम अगदी भरपूर सारी खीर होते. आता तुम्ही ब म्हणजे समोर बघत आहात किती की सुरुवातीला मी मिक्सरला बारीक बारीक ह्याच्यावरती ना फिरवून घेतलं, त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि खूप शितोड्या उडतात ज्यावेळेला कुकरमध्ये मोकळी टाकली जाते, म्हणून डबा आहे त्या डब्यामध्ये जसा भात लावतो ना तशाच पद्धतीनं ते एक पाच सात शिट्ट्या देऊन घेणार आहे. आणि सोबत खोबरं जे आहे, कारण आमच्या इकडे ना म्हणजे कोल्हापूरमध्ये ना ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात त्या दिवशीच खीर आणि मोदक हाच नैवेद्य असतो त्या दिवशी गणपती बाप्पाला, मग त्यामुळे मग आज बनवलं.
शेरू आणि आज लई दमवलंय. शेरू म्हणजे बाबू कुठे आहे? कुठे आहे बाबू? गळ्यातलं तोडून टाकलाय त्यानं पट्टा, अक्षरशः असा तोडलाय ना, ते हुक तोडलंय ना त्याने इसकं देऊन इसकं देऊन की आता त्याला गाठ मारले, त्या साखळीला गाठ मारावी लागली. कारण यामध्ये स्वयंपाक करायला काही हरकत नाही आहे, साडीवर स्वयंपाक करू शकते, पण ना पुढं काही लागाय नको, कारण माझं ॲप्रन होतं ते झालंय खराब. शेरून बसून बसून कुरतडलेलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा आधी, या घरात आल्यानंतर वरती होतं, त्यामुळं माझ्याकडे ते ॲप्रन नाही आहे, त्यामुळे याला कुठं काही लागाय नको ह्या साडीला. अजून याच्याचा ब्लाऊज पण शिवला नाही तोपर्यंतच याची म्हणजे तेलकट वगैरे लागले की होतं ना.
दादासाठी कॉफी बनवली, कारण आरूची रिक्वेस्ट होती की आधीच्या घरापासला जो गणपती आहे मंडळ तिथे जायचे आहे. तो रडत होता अक्षरशः, मी कधीच मिस केलेला नाही आहे त्या गणपती बाप्पाला. आणि का कोणास ठाऊक त्या गणपती बाप्पाशी ना सगळ्यांशी हे आहे, माझं पण आहे बरं का, मी पण जाणार आहे, बघूया आता कधी होईल तेव्हा. तुमचे दादा एवढे थकले होते, एवढे थकले होते ना, कारण सारखे त्यांच्या पाठीमागे एक ना एक, एक ना एक सुरूच असते काम, बघत हे बघा ते बघा, त्यामुळे दमलेले होते, झोपा नीट झालेल्या नव्हत्या. ही जी बघू शकता खीर काढल्यानंतर अशा पद्धतीने झाले. बरेच जण गहू ठेवतील पण मी अशा पद्धतीने भरड.
तर आता ना गूळ जो आहे तो मी थोडासा चिरून घेते. गूळ चिरायचा कोणाला गूळ चिरायचा कंटाळा येतो, लसूण सोलायचा कंटाळा येतो, मी आहे गूळ चिरायला वैताग येणारी. बघते आता ह्याने कसा येतोय, नसल तर मग विळीचा वापर. त्या दिवसापासून मी विळी जास्त वापरली नाही घाबरून. हाय मऊ आहे हा गूळ आहे बघा.
माझ्या हिशोबाने ना जास्त अखंड गहू राहिले ना त्याच्यामध्ये तर ते चावताना थोडंसं आणि आपल्याला पचायला पण प्रॉब्लेम येतं, पण थोडंसं मिक्सरला व्यवस्थित बारीक जर भरड भरडली तर माझ्या अंदाजे चांगलं होईल. असो आता ज्याला ज जसं आवडेल, ज्याच्या घरात जसं आवडेल तसंही करा. आता फोडणी देत आहे मी खिरीला, तूप घातलेलं आहे, सगळे ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि थोडंसं खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण मी कमीच टाकलेलं आहे, अन्यथा ते काप करून टाकले जातात, पण ते काप दिसले की आणि तुमचे दादा दंगा करतील म्हणून मी आपलं ते जे मिक्सरला बारीक केलेलं होतं ना त्यातलंच थोडंसं टाकलेलं आहे. नंतर खीर घातली, चांगल्या प्रकारे शिजवून घेतलं व्यवस्थित.
बडीशेप, सुंठ, जायफळ ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर थोडंसं दूध घातलेलं आहे. एकदम खीर जर गरम असेल तर लक्षात ठेवा दूध फुटतं. ए आर्यन ते वड बाबा, याला काय जड झाले काय माहित.
माझ्या पोटात दुखायला लागले माझ्या.
काय येणं पिला ना मगाशी तू?
इनो पिले तरी पण गॅस चालू आहे. ते गोळ्या खाल्ल्या पोटात दुखायला आली.
कुठल्या गोळ्या खाल्ल्या?
सर्दी वाल्या सर्दी गेली, सर्दीमुळे ते
तुझं झालंय मला आता चार चार दिवसाला सर्दी आता आहे बघ.
काय बाया
त्याला ग मी एकदा त्यातला काढायला लावलेला, ती बरोबर तिथे गेले काढायला. दीदी येणार नाही का?
पैसे दिवस
खिडकी
डावरी.
हा इधर का.
डावरा ये.
हम्म.
लेफ्टी.
अरे लाईटीचं बोर्ड एक लय दमवते बाबा, ते सारखी पिन हलते तिच्या.
आणि त्या पिना बारकी येतं की नाही ते हालते बारकी येते.
मिळाली की.
काही नाही त्याच्यात रिकामी बाजूला थोडं.
तर सागरच्या घरचा गणपती बाप्पा तुम्ही बघू शकता, हा दिलेला आहे आपण. आणि हे आम्हाला माहीत नव्हतं तेव्हा आधीच आम्ही बुकिंग केलं होतं, कारण सागर स्वतः ते दोघं जाऊन, तुम्हाला मी जसं शेअर पण केलेलं आहे की ते दोघं गेलती, ते जाऊन ठरवून आलेले होते. त्याच्यानंतर मग तुमचे दादा आम्ही जाऊन ठरवून आलेलो होतो. म्हणजे प्रत्येकाचे हे सिलेक्शन जे आहे ते आधीच झालेलं होतं, नंतर आम्ही ठरवले की बाबा हा चला, ते झालेलं आहे. याच्यानंतर मी आले, पुन्हा राहिलेलं होतं जे काय मोदकाचं, तर त्याला फोडणी दिलेली आहे. याला चटका देणं बरेच जण म्हणतात आणि काही जण फोडणी देणं म्हणतात. जसं खिरीला दिली तशाच पद्धतीने याला फोडणी दिलेली आहे. आणि खोबरं जे आहे ना ते मी किसून घेतलेलं नाही, थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बाकी खोबरं फोडून वगैरे फ्रीजला ठेवलेलं होतं. आता तांदळाची पिठी जी आहे ना त्याच्यापासून बनवणार आहे. तर अर्धा कप मी घेतलेला आहे पाणी, अर्धा कप दूध, एक चमचा घातलेला आहे तूप. मी दुसऱ्यांदाच मोदक करत आहे, मी आधीच एक क्लिअर करते, मी काही ह्यात प्रोफेशनल म्हणजे एकदम परफेक्ट नाही, कारण मी रेग्युलर मोदक जे आहे ते करते, मी या भानगडीत पडत नाही. आता होतं तांदळाचं पीठ माझ्याकडे, म्हणून म्हणलं चला ट्राय करूया. मी अजूनही सांगेन की मला परफेक्ट जमले नाहीत, त्यामुळे माझी पद्धत कुणी वापरू नका, अन्यथा फसाल. तर एक गणपती बाप्पाची एक वाटी काढले, एक शिवानीच्या द्यायची होती आणि एक शेजारच्या भाभी आहेत त्यांनी मला काहीतरी घालून दिलेलं वाटीमध्ये, त्यांचं एक काढून ठेवलं. आणि उरलेली खीर बघू शकता, म्हणजे त्या पाव किलोच्या निम्म्या खिरीमध्ये एवढी खीर बनते. त्यामुळे जरुरी नाही आहे तुम्हाला पाव किलोच म्हणजे खीर घालावी लागेल चार पाच माणसाच्या हिशोबानं.
आता ते व्यवस्थित हे केलं आणि त्याच्यानंतर वाटीनं घसकटून घसकटून ते एक गोळा मळायचा होता. पण मी सांगेन की मला एक पन्नास साठ टक्के जमला असेल आणि पन्नास साठ टक्के अजून जमायचं आहे, कारण हे नवीन आहे. मी लहानाची मोठी जिथं झाले सोलापूर भागात तिथं तर असले मोदक करतच नाही आहेत आणि तळणीचे पण करत नाही, सरळ उकडीचे मोदक करतात जास्तीत जास्त. तर साचा घेतला, कारण हे काय मला माहीत नव्हतं लाटून वगैरे. यूट्यूबला खूप साऱ्या गोष्टी बघून करू शकतो, पण एक लक्षात ठेवा, स्वतःच्या अनुभवाशिवाय कुठलं काहीही नाही आहे. म्हणून मी परफेक्ट अनुभव घेतला. तर माझ्याकडून पीठ जे आहे ना ते थोडंसं घट्ट झालं आणि मऊ झालं नाही पीठ. पीठ जे होतं एकदम राठ झालं. त्यामुळे प्रॉब्लेम काय आला माहिती आहे का, की व्यवस्थित मोदक पॅक करता आला नाही. पण असो, याच्या आधी एक पहिल्यांदा केले ते पूर्णच फसले होते माझ्यामध्ये, यूट्यूबच्या आधी मी केले असतील, त्याच्यानंतर मी भानगडीत पडले नव्हते. पण आता जरा बरे म्हणायचे ते साच्यामुळे. त्याच्यानंतर उकडवून घेत आहे. असो, जी गोष्ट येत नाही ते करत करत राहिलं की ती येत राहते.
नोटा उडकून भांडी खूप भांडी पडलेली. आपण एक दोन पदार्थ बनवतो, खरं भांड्यांचा राडा सांगू नका.
आरू आणि तुमचे दादा आपल्या आधीच्या घरी जाऊन तिकडच्या म्हणजे मंडळाच्या गणपतीच्या पाया वगैरे पडून बऱ्यापैकी नाचून वगैरे आलेले आहेत. खुश झालेला आहे आरू, कारण खूप रडत होता आधी, मला जायचंच आहे जायचंच आहे म्हणून. लेट झालेलं होतं तरी पण तुमचे दादा घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर मग आधी खिरीचा प्रसाद किटोना दाखवून घेतलेला होता. त्याच्यानंतर मग थोडंसं म्हटलं तुमचे दादा प्रसाद दाखवतील, हे बघू शकता खिरीचा प्रसाद दाखवला होता. त्याच्यानंतर मग मोदकांचा प्रसाद वगैरे दाखवला आणि तिथून मग मी व्हिडिओचा एंड केलेला आहे. असो, आजचा व्हिडिओ जसा होता तसा मी तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे आणि आवडला तर जरूर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.